कर्मयोगी श्री गाडगेबाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, श्री बाबांचे अंतिम श्रद्धास्थान असलेले श्री गाडगे महाराज आश्रमशाळा नागरवाडी येथे आश्रमशाळेतील मुलांसमवेत प्रसिद्ध गायक तथा नागरवाडीचे माध्यमिक शिक्षक अतुल रेडे यांची कन्यारत्न सुरभीचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या शुभप्रसंगी प्राध्यापक डॉक्टर आशा खडसे व वैशाली रेडे यांच्या शुभ हस्ते श्री गाडगेबाबांच्या मूर्तीचे पूजन व पुष्पहार अर्पण करून या अभिष्टचिंतन सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. दरम्यान संस्थेतर्फे संचालक बापूसाहेब देशमुख यांच्या समवेत आश्रमशाळेतील मुलींनी प्राध्यापक डॉक्टर आशा खडसे व वैशाली रेडे यांचे शाल श्रीफळ देऊन हरिनामाच्या गजरात भव्य स्वागत करण्यात आले. दरम्यान आश्रमशाळेतील मुलांसमवेत सुरभीचे औक्षण तसेच केक कापून वाढदिवस साजरा करत अतुल रेडे यांनी समाजासमोर एक चांगला आदर्श ठेवला. तसेच श्री गाडगे महाराज मिशन मुंबईचे दिवंगत चेअरमन राजाराम बापू घोंगटे यांच्या 83व्या जयंती दिनी निमित्त त्यांच्या पावन स्मृतीस अभिवादन करत आश्रमशाळेतील मुलांना थंडीच्या दिवसात उबदार स्वरूपाचे सुंदर ब्लँकेटचे वाटप व मिष्ठान भोजन देण्यात आले. सोबतच आश्रमशाळेतील मुलांना रात्रीला विश्रांतीकरिता लागणारे सुंदर मॅटिन अतुल रेडे यांच्यातर्फे शाळेला भेट देण्यात आले. तसेच श्री गाडगे बाबांच्या विचाराचा वारसा जपणारे, सोबतच संपूर्ण महाराष्ट्रभर श्री बाबांचा प्रचार प्रसार करणारे हरिभक्त परायण भरत महाराज रेडे व परिवार यांचे सेवाकार्य खऱ्या अर्थाने महान आहे, अशा सद्भावना संचालक बापूसाहेब देशमुख यांनी या प्रसंगी व्यक्त केल्या. नागरवाडी इंद्रभुवनाचा परिसर प्रकर्षाने आनंद देणारा असून श्री बाबांचे कार्य खऱ्या अर्थाने अनुभवाला मिळाले, असे यथोचित मनोगत प्राध्यापक डॉक्टर आशा खडसे यांनी यावेळी व्यक्त केले. तसेच या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सागर देशमुख यांनी केले. या कार्यक्रमाला पवन देशमुख, पूजा देशमुख तसेच शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सेवक मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती. सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.